मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय सध्या खूप गाजतोय. मनोज जरांगे पाटलांचं सध्या जे काही सुरू आहे किंवा मराठी समाज एकवटलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं, मराठ्यांना आरक्षण मी मिळवून देणारच. तुमची भूमिका नेमकी काय असणार आहे? विद्यमान खासदार ह्या विषयावर फारसं काही बोलत नाहीत.
आता विद्यमान खासदार काय बोलतात आणि काय बोलत नाही ह्याच्या मी फारसा खोलात जात नाही, पण मराठा आरक्षण, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे हा लढा आजचा नाही, अनेक वर्षापासूनचा आहे. आणि वस्तुस्थिती आहे की मराठा तरुणांना शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये इतर फायदे मिळत नाहीत, त्याचा खूप मोठा परिणाम झालेला आहे. मराठा समाजातली बरीचशी लोकं परिस्थिती अभावी शिक्षण घेऊ शकले नाही, जसे की बाकी समाजाची लोकं परिस्थिती नसले तरी ते मदतीच्या जोरावर, रिझर्वेशनच्या जोरावर पुढं जातात. आमचे मराठ्यांचे जे विद्यार्थी आहेत, 95% 96% मार्क मिळूनसुद्धा ते पाठीमागच राहतात, कारण ते आरक्षणाअभावी त्यांच्यावर अन्याय होतो. ही वस्तुस्थिती आहे, सगळ्यांनी नाकारायचं काही कारण नाही. आणि ही गोष्ट गांभीर्यानं घेऊन एकनाथभाई शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, हे गेल्या 2 महिन्यापासून सगळ्यात महत्त्वाचा विषय त्यांच्यापुढं, सगळ्यात महत्त्वाचा अजेंडा मराठा आरक्षण आहे. रात्रीचा दिवस करून एकनाथभाई शिंदे अनेक लोकांचे विचार घेतात, मदत घेतात. सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कायद्याच्या अडसर आहे, आपल्याला सुप्रीम कोर्टाचा अडसर आहे. ह्या सगळ्यांच्या बाबतीत सगळी सावधता बाळगून कशा प्रकारे मराठ्यांना आरक्षण मिळेल हा मूळ मुद्दा, हा मूळ विचार सरकारच्या मनामध्ये आहे, मुख्यमंत्र्याच्या मनामध्ये आहे आणि ते मिळवल्याशिवाय राहणार नाही. एकनाथभाई शिंदे हे सेन्सिटिव्ह माणूस आहे, सिन्सिअर आहे आणि ह्या विषयावर ते सिरियसली विचार करून आरक्षण मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील आहे.
संसद रत्न पुरस्कार मिळाल्याचा इश्यू होतो, तुम्हाला 3 वेळा मिळाले, विद्यमान खासदारांना 2 वेळा पुरस्कार मिळाले. वास्तविक हे पुरस्कार शासनाचे नसतात, त्याचं खूप मार्केटिंग केलं जातं. वस्तुस्थिती नेमकी काय?
हे बघा, ज्या वर्षी पुरस्कार चालू झाला संसद रत्न, ही चेन्नईची एक खाजगी पार्टी आहे, 4 लोकांचे बनवलेला ग्रुप आहे. ते चेन्नईला किंवा दिल्लीला इकडं तिकडं ते कार्यक्रम घेतात आणि लोकांची माहिती काढतात. जो कोण संसदेमध्ये जास्त भाषणं लिहून देईल किंवा पटलावर मांडेल किंवा काही प्रश्न विचारेल. आता प्रश्न विचारण्याची पद्धत कशी आहे की बाबा तुम्ही प्रश्न विचारले, लागले किती हे महत्त्व, त्याला म्हणतो आम्ही ओरल. ते तोंडी प्रश्न हे फारसे लॉटरीमधून लागत नाहीत. जर मग मी आज 5 प्रश्न टाकले तर बऱ्याचशा वेळेला माझा प्रश्न आज लागतोच असं नाही, मग उरलेले प्रश्न माझे लेखी उत्तरं येतात त्याची वर्गवारी धरून लेखी उत्तरं म्हणजे तुम्ही टाकले नाही आले तरी पण तुमच्या नावावर ते प्रश्न येतात, कारण ते संसदेमध्ये मांडले जात नाहीत. अशी प्रश्न जास्त कोणाचे आहेत? ही जी प्राईम टाईम फाउंडेशन आहे त्यांना यातला अभ्यास नाही आहे, संसदेचं काम कसं कसं चालतं हे माहिती नाही आहे. आता प्रत्येक खासदारानं रोज 5 प्रश्न टाकले त्या बॅलॉट बॉक्समध्ये, नाही आले तर त्याच्या नावावर ते प्रश्न राहतात. आता बऱ्याचशा लोकांना माहिती आहे की हे कसं पद्धतीने चालतं, त्यामुळं काहीतरी आकडेवारी घ्यायची आणि मग कोणाला तरी ते मग संसदरत्न द्यायचं. मला पहिल्या वर्षी जेव्हा हे पुरस्कार चालू झाला 2012-13ला पहिला पुरस्कार मला होता, 14लासुद्धा पहिल्या टर्ममध्ये मलाच होता, तिसऱ्या वेळेला मलाच होता, चौथ्या वेळेला मी पाहिलं ही कुठंतरी आपली फसवणूक होते, म्हणून मी कधी संसदरत्न हे नाव लावलं नाही.
आता मला माफ करा, हे पुरस्कार कुठंतरी मॅनेज करून दिले जातात?
मॅनेज करून असं नाही आहे, पण त्याला काय अर्थ नसतो, ते काय खरे संसदरत्न नाही. ॲक्च्युली जे संसदरत्न आहेत गेले अनेक वर्ष संसदेमध्ये अभ्यासपूर्ण भाषणं मांडतात, ते कधी या पुरस्काराच्या मागं जात नाहीत. आता बंगालचे बरेचसे खासदार, पश्चिम बंगालचे किंवा आसामचे माझे जुने सहकारी आजही ते खासदार आहेत, भर्तृहरी महाताब, सगळ्यात जास्त ते बोलतात, सगळ्यात जास्त प्रश्न ते उठवतात, पण त्यांचं नाव कधीच आलं नाही. याचा अर्थ ते संसदरत्न नाही का? सरकारच्या माध्यमातून जे संसदरत्न निवडतात त्यात त्यांचं नाव येतं, जे संसदरत्न म्हणून मिरवतात त्यांचं नाव कधीच येणार नाही तिथं, कारण ते सरकारचं नाही आहे. सरकार हे खाजगी आहे आणि खाजगी असलेलं बरेचसे लोक कोणीच संसदरत्न म्हणून नाव मिरवत नाही. मी तर मिरवतच नाही, माझे 3 अवॉर्ड तुम्ही इथं बघा आहे. मी कधी बोललो का मी संसदरत्न आहे? हे फक्त उगाच काहीतरी करायचं म्हणून. ही खाजगी कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये फक्त 2च लोकं काम करतात, ती माहिती मिळवतात इंटरनेटवरून, कोण बोललं, कुणाचे प्रश्न जास्त आले आणि त्याच्या
काय पैसे घेऊन जाहिरात देऊन किंवा असं काही पुरस्कार दिले जातात?
नाही, मला नाही वाटत पैसे करून, कारण माझ्याकडे कधी पैसे मागितले नाही. 3 वेळा मला घेतले मिळाला, पण मी बघितलं
पुरस्काराचे निकष नेमके काय असतात मग?
काहीच नाही ना. म्हणून ना मला ज्यावेळेला कळालं चौथ्या वेळेला माझं नाव येत होतं, मी त्या पुरस्कार घ्यायला गेलो नाही आणि मी असमर्थता दाखवली की मला पुरस्कार नको आहे, कारण त्यात स्टडी काहीच नाही ना. मी पुरस्कार घेतो आहे संसदरत्न, याचा अर्थ 542मधून मी 4च लोक येतात, याचा अर्थ मी खूप मोठे हे मारलं असं काही नाही आहे.